एकदा काय झालं माहिती आहे? तुम्ही म्हणसाल बिलकुल माहीत नाही सर, काय घेणं नाही, काय घडलं होतं तुमच्याकडे. तर झालं असं पहा की आम्ही मित्र खूप दिवसांनी भेटलो होतो आणि त्याच्यामध्ये एक बालपणीचा मित्र होता. तो माझ्याजवळ येत, त्याच्याकडे पाहिलं तर आनंदी, मोठा प्रेरणादायी असं काहीतरी दिसत होता आणि त्याने हातात माझ्या पुस्तक दिलं आणि उत्स्फूर्तपणे बोलला की हे बघ, हे कथासंग्रह आहे आणि हे तू वाचलंच पाहिजे बरं का, नाहीतर माझी आणि तुझी गाठ आहे. तो आता बालपणीचा असल्यामुळे तो तसा बोलू शकतो. तर दुसरा त्याने ते पुस्तक हातातून हिसकावून घेतलं आणि त्या पुस्तकाकडे पाहत म्हटला, अरे हा कथासंग्रह नाहीये, ही कादंबरी आहे आणि हे हा वाचण्यासारखी याच्यात डाऊट नाही. मग दोघांमध्ये पुन्हा वाद सुरू झाला, तर कथा आहे का कादंबरी आहे, तुम्हाला माहिती आहे वाद कसा असतो. परंतु त्याच्यामध्ये मला पण असा एक प्रश्न पडला की एक मित्र एका पुस्तकाला कथा म्हणतोय आणि दुसऱ्याला कादंबरी म्हणतोय, मग यांनी ठरवलं कसं? तुम्हाला पण असा प्रश्न पडलाय का, एकच पुस्तक कथा आहे का कादंबरी आहे, हे कसं ओळखावं? बरं जाऊ द्या की तुमच्या लहान भावानी किंवा बहिणीनं जर असा प्रश्न विचारला, दादा कादंबरी काय असते किंवा कथेमध्ये काय फरक आहे, तुम्हाला सांगता आलं? सांगता येतं का? तुम्ही म्हणाल सर थोडं थोडं जमतं. मग मी म्हणाल काही हरकत नाही, आज आपण सगळं जमवायचा प्रयत्न करूया. हॅलो नमस्कार प्रिय मित्रांनो, मी अमोल तुमचं अनोखी लाईफमध्ये मनापासून स्वागत करतोय. खरंच बरं का, खोटं नाही सांगत, कारण मला छान छान माहिती सांगायला खरंच आवडतं. ओके, तर बाकीचे विषय बाजूला सोडून आजचा विषय म्हणजे कादंबरी नेमकी असते तरी कशी, याच्यावर आपला बोलायचंय. तर करूया सुरुवात, तिचं स्वरूप वगैरे पाहायचा प्रयत्न करूया. ओके ओके तर सर्वात पहिला आज मुद्दा आहे पहा, हा जो शब्द आहे ना कादंबरी, नेमकं काय आहे? तर याला साहित्याच्या नुसार हा गद्याचा साहित्य प्रकार म्हणतो, गद्य साहित्य प्रकार असं म्हटलं जातं. तुम्ही म्हणता सर हे माहितीच आहे, पण ज्यांना गद्य काय आहे हे जर माहीत नसेल, पाहिजे कवितेच्या भाषेमध्ये नसतं ना ते, असं समजा साध्या साध्या भाषेमध्ये त्याला गद्य साहित्य प्रकार म्हणतात. ओके ठीक आहे. तर परंतु इंटरेस्टिंग गोष्ट आहे की याचा ओरिजिन कुठून झाला, म्हणजे आपल्याकडून झाला का पाश्चात्याकडून झाला? तर कादंबरी शब्द आला कसा? तर याची कहाणी अशी आहे पहा की हा काही आपल्याकडला शब्द नाही. NOVEL जो शब्द आहे ना त्याला कादंबरी हा शब्द आपण वापरला आहे, परंतु आपल्याकडे असा काही प्रकार नव्हता. मग आला कधी? तर ही आहे सातव्या शतकाची गोष्ट है ना, ते पण आपण ओरिजिन काढायचा प्रयत्न करतो. म्हणून बाणभट्ट नावाचा एक कवी होता, त्याने ग्रंथ लिहिला होता आणि त्या ग्रंथाचं नाव होतं कादंबरी. ठीक आहे, आणि त्याच्यावरच नावावरून मग आपल्याकडे हा कादंबरी शब्द आला असं म्हटलं जातं. मग याचा अर्थ असा आहे की हा जो कादंबरी जो प्रकार आहे तो काही आप आपली गोष्ट नाही आहे किंवा आपला काही सांस्कृतिक परंपरा वगैरे नाही आहे, कारण आपल्याकडे जे ग्रंथ वगैरे होते ते वेगळ्या प्रकारचे होते. ठीक आहे ठीक आहे सर, काही प्रॉब्लेम नाही. आता पुढची गोष्ट सांगा, मग याचा इतिहास कसा आहे, कधीपासून आली ही कादंबरी आपल्याकडे? जर आपल्याकडे याचा विकास नाही झाला, पाश्चात्याकडे झाला असं तुम्ही म्हणता, तर कधी झाला याच्यामध्ये? तर इंटरेस्टिंग गोष्ट काय माहिती आहे का, आपल्याकडे विशेषतः मराठीमध्ये कादंबरीची जाणीव झाली अठराशे अठरा नंतर.
तू म्हणसाल का असं का झालं? तर अठराशे अठराचा इतिहास आठवा. अठराशे अठराला पेशवाईचा एक अस्त झाला होता. तुम्ही असं म्हणू शकता की तिथं आता इंग्रजाची सत्ता काबीज झाली होती म्हणू शकता भारतावर. आणि मग इंग्रजांनी जी शिक्षण परंपरा आणली त्याच्यानुसार पण तुम्ही जर विचार केला तर भारतीय लोक तिकडले साहित्य वाचू लागले आणि तिकडं होता हा NOVEL प्रकार, मग तिकडून आपल्याकडे आला असं तुम्ही म्हणू शकता. म्हणजे त्यांच्या परिचयाने आपला हा कादंबरी प्रकार भेटला. म्हणजे आपण म्हणू शकता की आपल्याकडे फक्त हा शंभर दीडशे वर्षाचा इतिहास आहे. येस, तुम्हाला माहिती होती? माहिती माहित होती का नाही? ओके, ठीक आहे, पुढे जाऊया. आता आपण मुद्द्या मुद्द्यानुसार विचार करूया की कादंबरी नेमकी असते कसं, कादंबरीचं स्वरूप काय असतं. कारण हे समजलं की मग तुम्हाला मे बी तुम्ही कन्सिडर करू शकता की कथा याच्यापेक्षा काहीतरी वेगळी असते. ओके, तर सुरुवातीला आपण उदाहरणासहित समजून घेऊया आणि मुद्द्यानुसार तुम्ही समजण्याचा प्रयत्न करूया. तर कादंबरीमध्ये एक लांबी आणि विस्तार असतो. मग म्हणजे कथामध्ये सुद्धा एक पुस्तक आहे, कादंबरी सुद्धा एक पुस्तक आहे, मग त्याच्यामध्ये काय फरक आहे? तर तोच फरक आहे पा. हा एक गद्य साहित्य प्रकार आहे, विस्तृत असतो आणि याच्यामध्ये एक अनेक कथा विभागलेल्या असतात. म्हणजे याचा लांबी आणि विस्तार तुम्ही जर विचार केलात तर हे लघुकथेपेक्षा किंवा कथेपेक्षा खूप मोठं असतं. साधी गोष्ट म्हणजे याचा लांबी आणि विस्तार खूप मोठा असतो. उदाहरणार्थ जर पाहिलं तर शिवाजी सावंताचं जो काही पुस्तक आहे कादंबरी, त्याला आपण म्हणतो मृत्युंजय. याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर ते कर्णावरच्या जीवनावर आधारित एक कादंबरी आहे. म्हणजे त्याचा विस्तार कसा आहे तर बालपणापासून त्या मृत्यूपर्यंत सगळा विस्तार तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतो. मग साध्या गोष्टीपासून ते युद्धाचं सगळं वर्णन पाहायला मिळते पहा, म्हणजे किती विस्तृतपणा त्याच्यामध्ये पाहायला मिळतो. तर पहिला मुद्दा की हाच आहे की लघुकथेपेक्षा ही खूप मोठी आणि विस्तृत असते. आता इथं समोर तुम्हाला शिवाजी सावंत आहे, सावंत दिसते, ते सावंत आहे, त्यांनी लिहिलेलं मृत्युंजय आहे. तर हे पुस्तक वाचा बरं का, समोर जे उदाहरण दिले ते वाचण्यासारखे पण आहे. तर पहिला मुद्दा ही कथेपेक्षा मोठं असतं, विस्तृत असतं, अनेक भागामध्ये ते विभागलेलं असतं. दुसरा काय मुद्दा याचा तर कथानक असतं. पहा, जेव्हा तुम्ही हा शब्द ऐकता ना कथानक, त्याला प्लॉट पण म्हटलं जातं. काय असतं तर याच्यामध्ये जे कादंबरीचं कथानक असतं, मेन जे सेंट्रल पॉईंट असतं ते गुंतागुंतीचं आणि विस्तारलेलं तुम्हाला पाहायला मिळतं. जसं की हे स्वामी रणजित देसाईची कादंबरी तुम्हाला पाहायला मिळते पहा, है ना. म्हणजे याच्यामध्ये प्रारंभ, संघर्ष, उत्कृष्ट किंवा काय आपण म्हणतो ना ते उत्कर्ष बिंदू, शेवट, असं सगळं नियोजन पद्धत तुम्हाला पाहायला मिळतं याच्यात. आता याच जर स्वामी या कादंबरीमध्ये जर तुम्ही पाहिला तर थोरले माधवराव पेशवे यांच्या जीवनावर आधारित तुम्हाला पाहायला मिळतं. मग त्यांच्या बालपणापासून जो संघर्ष, मृत्यूपर्यंतचा जो प्रवास आहे तुम्हाला या स्वामी कादंबरीमध्ये पाहायला मिळतं. तुम्ही हे पण कादंबरी वाचू शकता. तर दुसरं काय, त्या कादंबरीमध्ये कथानक असतं. ओके, त्याच्यानंतर तिसरा मुद्दा काय याच्यामध्ये तुम्ही विचार करू शकता. पहिलं जर तुम्ही म्हटलं की लांबी विस्तार आहे तर दुसरा मुद्दा काय असेल तर कथानक झालं. तिसरा मुद्दा काय आहे मग याच्यामध्ये पात्र निर्मिती. पा पात्र असतं याच्यामध्ये. कात्र हे जर पात्र जर तुम्ही पाहिला तर कादंबरीला पूरक असे मुख्य आणि पूरक पात्र तुम्हाला पाहायला मिळतात. त्याच्यानंतर या पात्राची मानसिक आणि शारीरिक दृष्ट्या स्पष्टपणे मांडणी केलेली असते. यांचा स्वभाव, विचारसरणी याचा सगळा भाग तुम्हाला या म्हणजे असं कधी असतं पा जेव्हा विस्तृत तुम्ही सांगत राहता म्हणजे पात्र निर्मिती सुद्धा विस्तृतपणे तुम्हाला पाहायला मिळते. जसं की हा छावा, हे तर तुम्हाला माहिती आहे, शिवाजी सावंतांनी लिहिलेलं हे जे काही छावा कादंबरी तुम्हाला पाहायला मिळते, तर संभाजी महाराजावर आहे, त्यांच्या जीवनावर पाहायला मिळते. मग राजे धाडसे, बुद्धिमानी, भावनिक संघर्ष या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. पराक्रम, न्याय, अन्याय, ध्येयनिष्ठा या सगळ्या गोष्टी, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ती जशी जी पात्र आहे ना तशी तुम्ही निर्मिती पाहायला मिळते त्याच्यामध्ये. ओके, तर हा तिसरा मुद्दा की कादंबरीमध्ये एक पात्र निर्मिती असते आणि सगळा तो सुरुवातीपासूनचा भाग त्या पात्राच्या नुसार तसा तो दाखवण्याचा प्रयत्न असतो त्याच्यामध्ये. ओके, तर त्याच्यानंतर पुढचं आहे की वर्णनशैली. ठीक आहे, कादंबरीमध्ये काय असते, वर्णनशैली कशी असते. आता कथेपेक्षा वेगळी आहे, कारण घटना, वातावरण याचं तपशीलवार वर्णन असतं पहा. म्हणजे थोडक्यात काय की आसपास काय काय घड घडत होतं, जसं की तुम्ही ऐकलं असाल पहा, ढगाचा गडगडाट होता, काळोख अंधार होत होता, है ना. म्हणजे तसे एक सूक्ष्म तुम्हाला तपशीलवार वर्णन पाहायला मिळतं आणि प्रत्येक घटना जसं की तुम्ही पिक्चर पाहता तसं तुम्हाला त्या कादंबरीमध्ये पाहायला मिळतं. आणि हे पण तुम्हाला माहित आहे की बऱ्याच कादंबरीवर पिक्चर असतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळं ही वर्णनशैली त्या कादंबरीमध्ये महत्त्वाची ठरते आणि विशेषतः वास्तविक पण असतं, काल्पनिक जगाचं चित्रण पण तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळतं. आणि याचं उदाहरण पानिपत है ना, हे जे चित्र दिसतंय ते विश्वास पाटलाची जी पानिपत आहे पहा ती तुम्ही मानू शकता. याच्यामध्ये ते पानिपतचं जे युद्ध घडलं होतं पहा त्याच्यामध्ये तुम्हाला एक जिवंत चित्रण पाहायला मिळतं. म्हणजे तुम्ही वाचल्यानंतर वाटतं की तुम्ही त्याच्यामध्ये आहात काय की, है ना. म्हणजे युद्धाची भीषणता, त्याच्यामध्ये सैन्याची मानसिकता, रणांगणामध्ये जी परिस्थिती आहे, युद्धाचं जे परिणाम आहे ते त्याच्यामध्ये तुम्हाला अचूकपणे पाहायला मिळतात. म्हणजे तुम्ही तिथंच उभारून पाहताय काही असं तुम्हाला पाहायला मिळतं. म्हणजे वर्णनशैली तशी असते. त्याच्यानंतर पहा की वर्णनशैली तर झाली, मग त्याच्यामध्ये डायलॉग असतो. हां, जसं की ययाती हे तुम्ही पाहू शकता, वाचलात का तुम्ही ययाती, वि स खांडेकरांचा आहे पहा त्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही म्हणू शकता हे जी काही कादंबरी आहे ना त्याच्यामध्ये संवाद महत्त्वाचा ठरतो, तो पण स्वाभाविक रीतीने आला पाहिजे, है ना. त्याच्यात ती मानसिकता असते ती धरून पुढं पुढं तो कथानक पुढं सरकत असतं. तर विशेष काय डायलॉग हा कादंबरीचा एक मुख्य भाग असतो. जसं की ययातीमध्ये तुम्हाला देवयानी हा जो भाग आहे तो पाहायला मिळतो, म्हणजे तुम्ही वाचल्यानंतर पाहिला म्हणजे जरूर वाचा बरं का, हे समोर मी मुद्दामून दिलेल्या कादंबरी आहेत. त्याच्यानंतर पुढचा जर विचार केला तर कालावधी, ठीक आहे, कालावधी टाइम स्पॅन आपण असं म्हणू शकतो त्याच्यामध्ये की हा जी कादंबरी आहे ना काही दिवसाच्या घटनावर आधारलेली असू शकते किंवा काही दशकाचा प्रवास असू शकते. ठीक आहे, म्हणजे याचा कालावधी खूप मोठा असतो, असं नाही की एका छोट्याच गोष्टीवर, असं काहीच नाही. पण ते विस्तारानं मोठी बी असू शकते, म्हणजे कसंही असू शकतं त्याच्यामध्ये, त्याला काही एक असा टाइम स्पॅन असावा असं काही मुद्दा नाहीये. ठीक आहे, म्हणजे बंधन नाही पहा विशेष म्हणजे याच्यामध्ये. आता याचा जर तुम्ही विचार केला तर रथचक्र श्रीना पेंडसेचं तुम्ही पहा, आता याच्यामध्ये एका पात्राच्या जीवन प्रवासावर त्यांनी सगळं काही भाग केंद्रित केलेला पाहायला मिळतो, है ना. एक दीर्घकाळात घडणाऱ्या घटना या रथचक्रामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. श्रीना पेंडसेचं जरूर वाचा हे पण. त्याच्यानंतर पुढचं आहे पहा की याचा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे विषय, थीम काय असते यांचा. तर कुठलेही थीम असू शकतात कादंबरीमध्ये, सामाजिक, ऐतिहासिक, प्रेम, युद्ध, रहस्य, विज्ञान कथा. आता हे कादंबरीमध्ये जेव्हा सत्तरच्या ऐंशीच्या नंतर जातात तेव्हा विज्ञान कथा पण येतात पहा, मग पुन्हा पुन्हा विज्ञान कादंबरी पण यायला सुरुवात झाली. तर तो भाग आहे की विषय वस्तू जे आहे किंवा थीम जे आहे ना ते बदलत जातात.
मग या कादंबरीमध्ये थीमनुसार मग तात्कालिक, सामाजिक किंवा कधीच बी चित्रण असू शकतं त्याच्यामध्ये. असं नाही की सभो म्हणजे सत्ताचंच असावं, अगोदरचं नसावं, असं नाही. कारण कादंबरीवर तुम्ही पाहू शकता की कितीतरी प्रकारचं वर्णन त्याच्यामध्ये पाहायला मिळतं. ओके, याचे कितीतरी उदाहरण आहेत. श्रीना पेंडसेचं जे एल्गार आहे, गारंबीचा बापू, हत्या कलंदर किंवा बनगरवाडी, कितीतरी तुम्ही उदाहरण घेऊ शकता. असं नाही की कादंबऱ्या कमी आहेत, खूप आहेत पहा, फक्त ते तुम्ही वाचल्या नसतील म्हणा या युगामध्ये, ह्या टिकटॉक, यूट्यूब सारख्या या सगळ्या क्षेत्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला याच्याकडे कधी वेळ मिळतो. ओके, तर हे सात मुद्द्यानुसार तुम्ही म्हणजे म्हणू शकता की कादंबरी अशा प्रकारची असते. थोडक्यात जर विचार केला तर काय म्हणता येतं पहा, ही जी कादंबरी प्रकार आहे ना, त्या कादंबरी प्रकारामध्ये बऱ्याच गोष्टी असू शकतात. आता याचे प्रकार पण आहेत, जसे की सामाजिक कादंबरी, ऐतिहासिक कादंबरी, प्रेमकथा असते किंवा रहस्य कादंबरी असते, विज्ञान कादंबरी तुम्हाला पाहायला मिळते, किंवा कधी कधी एक तात्विक असते, कलात्मक असते. ठीक आहे, तुम्ही विश्राम बेडेकर नाव ऐकलं असेल पहा, वि स खांडेकर, केतकर, जोशी, हरिभाऊ असे शब्द ऐकला असेल ना. हे यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कादंबऱ्या आहेत. काही ऐतिहासिक, पौराणिक पाहायला मिळतात, प्रादेशिक कादंबऱ्या बी पाहायला मिळतात पहा. ठीक आहे, म्हणजे तुम्ही जर मध्ये गेला तर भरपूर गोष्टी पाहायला मिळतात कादंबरीमध्ये. म्हणजे कादंबरी एवढीच असते असं नाही, कारण प्रकारामध्ये प्रकार आणखी असं पडत राहतं. थोडक्यामध्ये काय आहे की भरपूर अशा गोष्टी आहेत ज्या कादंबरीसाठी लागू पडतात, परंतु कथेसाठी लागू पडत नाहीत. पहा, एवढे जर पॉईंट तुमच्या लक्षात आले की कादंबरी अशी असते तर कथेला तुम्ही डायरेक्ट त्याच्यामध्ये फरक करू शकता. ओके, आणि समोर दिलेल्या बरेच हे कादंबरी आहेत ते तुम्ही जरूर वाचू शकता. आनंद ओवरी, दिबा मोकाशी, गारंबीचा बापू, पेंडसे, कोसला, भालचंद्र नमाडे, नटसम्राट, विष्णू वामन शिरवाडकर, झाडा झडती, विश्वास पाटील, फकीरा अनभाऊ साठे, बनगरवाडी, व्यंकटेश माडगुळकर, मृत्युंजय शिवाजी सावंत, ब्राह्मण क्रिया श्रीधर केतकर, यमुना पर्यटन, बाबाजी पद्मनजी, ययाती वि स खांडेकर, सूड, बाबुराव बागुल, किंवा जेव्हा जेव्हा मी जात चोरली होती, बाबुराव बागुल, कितीतरी अशा कादंबऱ्या आहेत ज्या खरंच वाचण्यासारख्या आहेत. पण कादंबरीवर जेव्हा आपण भाष्य करतो, खरं तर ते म्हणजे करायला नाही पाहिजे, कारण ते ओपन आहे, त्याला काय असलं पाहिजे काय नसलं पाहिजे हा नेहमी वादाचा मुद्दा असतो. कादंबरीचा जो प्रकार आहे तो आपल्याकडून नाही आला याचा अर्थ काय की त्याच्यात नेहमी वाद असणार, की कुणी जर एखादी कादंबरी लिहिली तर ते मागचे निकष त्याला लागू नाही पडणार, असं बी होऊ शकतं. त्याच्यामुळे म्हणू शकता की कादंबरी म्हणजे काय की फुलत जाणारं फुल आहे, है ना, ते असं वाट निर्माण करतच राहतं, नवीन नवीन विषय येतच राहतात. जसं विज्ञान आल्या आहे ना, त्याच्यानंतर ग्रामीण, दलित, ह्या बऱ्याच होत गेल्या. पुढे पुढे स्त्री कादंबऱ्या तुम्हाला पाहायला मिळतात, आजच्या काळानुसार बी तुम्हाला कादंबऱ्या पाहायला मिळतील. तर कादंबरी असं एक विस्तारानं लिहिलेलं एक साहित्य असतं असं तुम्ही म्हणू शकता, ज्याच्यामध्ये व्यक्ती थोड्या नाही तर बऱ्याच काळासाठी त्याच्यामध्ये गुंतून राहतो आणि त्याचे जे परिणाम असतात ना तसे असतात पहा. कथेपेक्षा कादंबरीचे परिणाम व्यक्तीवर जास्त पडलेले पाहायला मिळतात, कारण तो दीर्घ कालावधी आणि त्याच्यामध्ये विषयानुसार जर तसं फुलत जाणारं किंवा तुम्ही म्हणू शकता ना रुचकर मनोरंजन असं असणाऱ्या जर गोष्टी होत असतील आणि त्यात नीतिबोध वगैरे येत असेल तर व्यक्तीला ते आवडत राहतं. ठीक आहे, तर म्हणजे थोडक्यात काय की कादंबरीवर जेव्हा आपण बोलतो तेव्हा शब्द कमी पडतात खरं तर सांगायचं झालं तर, कारण हा जो प्रकार आहे हा वेगवेगळ्या प्रकारे हाताळला जाऊ शकतो. ठीक आहे, तर अशी ही थोडक्यात माहिती तुम्हाला कळली असेल कादंबरीबद्दल. तर मग पुन्हा पुढच्या भागामध्ये आणखी भेटूया की आणखी एका अशाच विषयावर ज्याच्यामध्ये तुम्हाला छान छान माहिती मिळेल. तोपर्यंत तुमची काळजी घ्या, स्वतःवर प्रेम करा. धन्यवाद मित्रांनो.